नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. सद्यस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वृष्टी झालेली आहे, पाऊस चांगला झालेला आहे, म्हणून शेतकरी बांधव काही ठिकाणी पेरणीची घाई करत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे, हवामान तज्ज्ञांशी चर्चा झालेली आहे. हा जो पाऊस आहे हा मान्सूनचा पाऊस नाही आहे आणि हवामान खात्याने जो अंदाज वर्तवलेला आहे त्यामध्ये आता 27 मे नंतर 5-6 जूनपर्यंत कोरडा हवामान असणार आहे, पाऊस त्यामध्ये नसणार आहे आणि त्यामुळं आता जर आपण पेरणीची घाई केली तर नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना कृषी विभागामार्फत आणि आमच्यातर्फे विनम्र आव्हान आहे की आपण आताच पेरणीची घाई करू नका. मान्सून आत्ता राज्यात आलेला आहे.